महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.
नमस्कार. अनवट स्वादच्या आजच्या भागात मी अमित काकडे तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म असं आपल्या महाराष्ट्रात म्हटलं जातं आणि म्हणूनच की काय आपण अन्नाला इतकं मोठं स्थान देतो की बनवल्यानंतर सगळ्यात पहिला मान देवाला देतो. कारण असं म्हणतात की अन्न हे ब्रह्मदेवा समान आहे. जे काही त्यानं आपल्याला दिलंय त्यावर सगळ्यात पहिला हक्क देवाचा आहे, नाही का? पण हे सगळं करत असताना आपण आपल्या जिभेचे चोचले पुरवण्यासाठी वेगवेगळे पदार्थ सुद्धा ट्राय करतो बरं का. हां, मग तो मान सगळ्यात पहिला आपला असतो की काय बनवायचं काय नाही आणि कशा पद्धतीने बनवायचं. पण हे सगळं करत असताना विशेषतः जिभेचे चोचले जरूर पुरवावेत, पण शरीरासाठी स्वास्थ्यासाठी ते किती उपयुक्त आहेत याचाही विचार करावा. म्हणून अलीकडच्या काळात डाएट फूडवर अनेक जण लक्ष केंद्रित करतात आणि मग आपल्याला एखाद्या पदार्थामधून सगळ्यात जास्त पोषक तत्व कशातून मिळतील आणि ती कशा पद्धतीने मिळतील याचा विचार करतात. अशा अनेक रेसिपीजवर जर तुमचं लक्ष असेल तर आजचा एपिसोड तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. कारण आज भारती चंपानेरकर या माजी शिक्षिका, उत्तम स्वयंपाक करणाऱ्या गृहिणी, कवितेची आवड असणाऱ्या कवयित्री आणि उत्तम संवाद साधणाऱ्या संवादिका आज आपल्या स्टुडिओत आलेल्या आहेत, ज्या आपल्याला अशाच काही महत्त्वाच्या रेसिपीकडे घेऊन जाणार आहेत. ती रेसिपी नेमकी कोणती आणि ती कशी बनणार, काय काय साहित्य लागणार, सगळं काही कळेल. तत्पूर्वी आपण त्यांचं आपल्या स्टुडिओमध्ये स्वागत करूयात. या, नमस्कार,
नमस्कार.
तुमचं स्वागत आहे आमच्या अनवट स्वादच्या या किचनमध्ये.
Thank you.
कसं वाटतं आमचं किचन पाहून?
खूप छान, पहिल्यांदाच इथे आले.
शाळेतून डायरेक्ट.
<laughs> खूप छान वाटतं.
<laughs> पण तुम्ही माजी शिक्षिका आहात ना?
हो, मी महानगरपालिकेमध्ये 37 वर्ष नोकरी केली.
किती वर्ष तुम्ही? हां,
जिथे 4 वर्ष शेवटी मुख्याध्यापिका म्हणून काम केलं आणि मग आता 4 वर्ष रिटायर होऊन झाली.
अरे वा, क्या बात. आणि कुठे असता तुम्ही मुंबईमध्ये?
दादर शिवाजी पार्कला मी राहते आणि शाळा पण माझी जवळच होती माटुंग्याला, सिटी ऑफ लॉस एंजलिस शाळेचं नाव.
बरं बरं. आत्तापर्यंतच्या तुमच्या या सगळ्या प्रवासामध्ये तुम्ही शिक्षकी पेशा सांभाळलात, पण स्वयंपाकाशी तुमचं नातं कसं आहे?
मला पहिल्यापासूनच स्वयंपाकाची खूप आवड आहे. स्वयंपाक म्हणजे मी 5वीत असल्यापासून स्वयंपाक करते. कारण म्हणजे एक परिस्थिती अशी आली होती की माझ्या वडिलांचा कारखाना होता आणि मजूर मिळण्यासाठी ते एका गावात गेले होते, कारण आम्ही जिथे राहत होतो तिथे मजूर मिळायचे नाही. तर तिथे मग मी आणि वडील तिथे आणि आई आणि भावंड इथे, असं होतं. तर मग मी आणि वडील दोघंच तिथे असल्यामुळे सगळं संसारच पूर्ण मी सांभाळला 5वी आणि 6वी. आणि मग 7वीला आम्ही पुन्हा सगळे एकत्र आलो.
बरं. बरं, मग आज आम्ही तुमच्याकडून कोणती रेसिपी पाहणार आहोत?
आज आपण बनवणार आहोत मिलेट्सचे पौष्टिक लाडू.
या रेसिपीसाठी लागणारं साहित्य.
त्यासाठी लागणार आहे आपल्याला नाचणीचं पीठ, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ, त्याच्यानंतर बाजरीचं पीठ, ही खारीक पावडर आहे, हे सुकं खोबरं आहे जे मी किसून भाजून आणलेलं आहे, हा खजूर आहे, ह्या आहेत काळ्या मनुका आणि ड्रायफ्रूट्समध्ये हे आहेत पिस्ता, बदाम, अक्रोड आणि काजू. त्यानंतर आपण डिंक तळून टाकणार आहोत, गूळ, अळीव ज्याला आपण हलीम असं पण म्हणतो, मखाणा, हे घरचं साजूक तूप, खसखस, वेलची पावडर आणि जायफळ पूड.
बरं, साहित्य कळलं. आता आपण कृतीकडे वळूयात.
येस,
बरं, तुम्ही या इथे किचनचा ताबा घ्या आणि मला सांगा आपण सुरुवात कुठून करायची.
सुरुवातीला आपल्याला हे सगळे तयारी करून घ्यावी लागणार आहे की जे ड्रायफ्रूट्स वगैरे आपण अख्खे आणलेले आहेत ते किसून नंतर ते भाजायचे आहेत. तर आपल्याला कढई आणि आता आपण बदाम किसून घेऊया.
हे घ्या.
हे किसणीने जरा किसायला ना बरं पडतं, म्हणजे जेवढं बारीक पाहिजे तेवढं आपल्याला हे करता येतं आणि त्याला खाली ना ॲडजस्ट करण्यासाठी पण आहे, म्हणजे जाड हवं असेल तर जाड, बारीक हवं असेल तर बारीक.
बरोबर. बरं,
हे बघा किती बारीक होतं याने.
पण तुमच्या चेहऱ्याकडे पाहून असं वाटत नाही की तुम्ही कठोर असाल विद्यार्थ्यांशी, अजिबात नाही ना?
नाही नाही, मी कधीच मुलांना असं मारलं नाही, मी खूप प्रेम केलं त्यांच्यावर.
अरे वा.
आणि मी आता पण काही मिस करत असेल तर माझी मुलं, बाकी काही नाही, माझे विद्यार्थी. हे आपलं झालेलं आहे. आपण आता हे थोडं बाजूला करून तिथेच काजू करून घेऊया. हे सगळे ड्रायफ्रूट्स तुम्हाला जे हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही ह्याच्यात घालू शकता, त्याला काही बंधन नाही आहे.
मकर संक्रांत आली की तिळाचे लाडू खातो नाही का, हिवाळा आला की मेथीचे लाडू खातो विशेषतः.
हो हो, येस,
तर हे लाडू कोणत्या मोसमामध्ये विशेष बनवतात?
हे वर्षभर खायला चांगले आहेत, कारण हे जे मिलेट्स आहेत ना हे आपण वर्षभर खाऊ शकतो. डिंक वगैरे घातलेलं असल्यामुळे थंडीत जास्त चांगलं, बाळंतिणीला जास्त चांगलं. तर आपलं हे आता किसून झालेलं आहे.
बरं, चला, आपले सगळे ड्रायफ्रुट्स किसून झालेले आहेत आणि आता
आता आपण ते सगळं भाजणार आहोत.
बरं, तुपात की
आता आपण ह्याच्यात नाही साधे भाजले तरी चालतं, कारण आपण नंतर तूप घालणारच आहोत.
बरं, आपण याचं प्रमाण किती घेतलं तेही सांगा की आमच्या प्रेक्षकांना.
मी हे ड्रायफ्रूट सगळे 50-50 ग्रॅम घेतलेले आहे. नाचणीचं पीठ घेतलं आहे 200 ग्रॅम आणि ज्वारी आणि बाजरीचं 50-50 ग्रॅम घेतले.
बरं.
अक्रोड भाजतोय आपण किसलेले आता.
हे सगळेच आपण आता भाजून घेणार आहोत.
सगळ्यात पहिला कोणता पदार्थ होता जो तुम्ही ट्राय केला होता?
असं सगळंच म्हणजे मग भाकरीसुद्धा मी पाचवीत असल्यापासून करते.
अच्छा.
मेन म्हणजे काय, त्यावेळेला माझी गरज होती की जेवण करून वडिलांना खायला घालणं, मी खाणं, म्हणजे शाळेत जाणं, आणि लहान वय त्यामुळे तसं काय असं खास असं हां भाजी, वरण भात, भाकरी हे असंच फक्त बनवायचे.
हं. हं, हं, हं. बरोबर. आणि मोठी जबाबदारी सांभाळली तुम्ही त्यावेळेस. हं.
म्हणजे तेव्हा मला ते मेनू काय असतात वगैरे काही माहिती नव्हतं.
हं. झालं का?
हे झालेलं आहे, आपण काढूया.
बरं. येस.
हे सगळं आपण ह्याच्यात सगळं एकत्र करूया. आता एकत्र करायला काहीच हरकत नाही.
आता आपण काय घातलंय?
आपण आता बदाम घातले.
बदाम.
हे एकत्र का नाही भाजायचं, कारण प्रत्येकाला लागणारा वेळ थोडासा कमी जास्त असतो.
बरोबर.
माझ्या मुलाला पण खूप चांगलं खाण्याची आवड आहे सगळी.
अच्छा, घरात कोण कोण असतं?
मिस्टर आणि मुलगा आहे.
हां.
मुलगी माझी मलेशियाला असते, नातू आहे.
बरं. हं, हं. मग घरामध्ये स्वयंपाकाची आवड तुम्हाला आहे की अजून तुम्हाला कोणी हातभार लावतं?
नाही नाही, कोणी खरं जेवणाचं मीच बघते, पण आणणं करणं सगळं म्हणजे ते मिस्टर बघतात.
हं, हं. अच्छा.
माझे वडीलसुद्धा इतके चांगले होते ना की कधी कुठल्या अन्नाला त्यांनी नाव नाही ठेवलं, कधीच नाही.
हं. हं, हं.
आणि वडील माझे माझ्या 17व्या वर्षी माझे वडील गेले. मी मोठी सगळ्यात, आणि माझे दोन लहान भाऊ माझ्या पाठचे.
हं, हं, हं. हं, हं.
आणि वडील गेल्यानंतर खूप अशी आयुष्यात पोकळी निर्माण झाली, जी आजही अजून म्हणजे भरून निघाली नाही.
हं, हं.
ते विसरूच शकत नाही, इतके वडील चांगले होते माझे.
आता आपण पिस्ता घातलाय ना?
हां, हे पिस्ता आपण आता भाजतोय. आणि माझा भाऊ 15 वर्षाचा, धाकटा 13 वर्षाचा, आणि सगळी आणि मी D.Ed.ला होते तेव्हा, आणि सगळी जबाबदारी मग मोठी म्हणून माझ्यावर आली.
हं, हं, हं. बरं.
तरी आईने कारखाना पुढे सांभाळला तिने.
हं, हं, हं.
ती माणसं जी तयार होती मुंबईला माल आणणारी वगैरे, त्यांना हाताशी धरून आईने सांभाळलं थोडं, नंतर भावाने सांभाळलं, आणि आज आत्ता पण फॅक्टरी सांभाळता येतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. काढूयात आपण हे?
हो, आता पिस्ता झालेला आहे आपला.
पिस्ता देखील भाजून झालाय.
हां, हे आपण ह्याच्यातच टाकूया.
हं.
आता आपण हे काजू किसून घेतले ते भाजणार आहोत.
हं. हे विशेष वाटतं की एखादा पदार्थ बनवत असताना त्यासाठी काय काय लागणार आहे याची पूर्वतयारी अगदी इत्थंभूत असते आणि त्यामुळे आम्हाला नियोजन म्हणजे ही गोष्ट फार शिकण्यासारखी आहे.
बरोबर आहे, त्यालाच नियोजन म्हणतात. हो
आणि म्हणून आपल्याकडची ही जी खाद्यसंस्कृती आहे ना, ही केवळ महाराष्ट्रापुरती किंवा भारतापुरती मर्यादित न राहता तर जगभरात प्रसिद्ध आहे.
हो.
जगभरातून मागणी आहे.
तर आपले आता हे काजू भाजून झालेले आहे.
बरं. हं.
ड्रायफ्रूट्समध्ये काजू आपण काढून घेऊया आता.
हं.
आता आपण ह्याच्यात घालूया मखाणा. मखाणा हे एक सुपर फूड म्हटलं जातं ह्याला, कारण ह्याच्यामध्ये ना हे पचायला अतिशय हलकं आहे.
हं, हं, हं. हं.
म्हणजे अगदी लहान मुलांना पण ह्याची पूड करून असं भाजून, हे असं नुसतं खाता येत नाही. आता तू बघितलंस तर असं मऊ मऊ असतं, तर ते असं नुसतं नाही खाता येत, त्याच्यासाठी रोस्ट करावंच लागतं.
हं. बरं.
अँटीऑक्सिडंट आहे, अँटी एजिंग आहे की त्याच्यामुळे वय आपलं लपतं, रक्तदाब नियंत्रणात राहतो, उच्च रक्तदाब असेल वगैरे.
हं, हं. बरोबर. अरे वा, क्या बात आहे.
हो, अगदी म्हणजे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे हे मखाणं खाणं सगळ्यांसाठीच आरोग्यदायी आहे.
खरं खरं. विशेषतः हाय प्रोटीन फूडमध्ये मखाणा हा जास्त डिमांडेड पदार्थ आहे आणि म्हणून लहान मुलांना विशेषतः मखाण्याचं कोणताही अंश असेल काहीतरी <clears throat> mix करून देणं याचं महत्त्व ज्यांना ठाऊक आहे ना, मग ते याच्या किमतीकडे पाहत नाहीत.
हो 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 हां, कारण हे महाग आहे तसं.
हां, महाग आहे.
हो
तुमच्या मुलांना पॉपकॉर्नवर खर्च करण्याऐवजी मखाण्यावर खर्च करा.
हां, कारण थिएटरला गेलो ना तर एक 150 रुपये 200 रुपये सहज पॉपकॉर्नमध्ये जातात, अजून जास्ती ना मी, कारण त्या लेवलच्या ह्याच्यात गेले असणार.
नाही नाही, तुम्ही कमी म्हणताय. <laughs> तुमच्या काळात सिनेमे पाहण्यासाठी तुम्ही जायचा की नाही सिंगल स्क्रीन थिएटरमध्ये?
आमच्याकडे टुरिंग टॉकीज असायचं.
हा ना? मग सगळ्यात पहिला सिनेमा कोणता पाहिला तुम्ही?
नाही एवढं आठवत आता, असले प्रश्न नको विचारू ना.
अजिबात नाही आठवत?
कारवा कारवा पिक्चर बघितलेला आठवतं मला.
कारवा 1971, क्या बात आहे.
हो, कारवा. कारण आमच्या गावामध्ये टुरिंग टॉकीज पण नव्हतं, त्याच्यासाठी पण आम्हाला दुसऱ्या गावात जायला लागायचं.
हां, कोणतं गाव तुमचं?
आमचं डहाणूच्या अलीकडचं स्टेशन वाणगाव, पालघरच्या पुढे बोईसर आणि नंतर वाणगाव स्टेशन आहे ते.
बरं, तिथलं काय स्पेशल आहे हो खाण्यामध्ये?
चिकू, डहाणू आणि वाणगाव चिकूसाठी फेमस आहे.
बरं
आजही माझे दोन्ही भाऊ तिथेच राहतात एकाच बंगल्यात, दोघंही वर खाली.
बरं.
ते आपण काढून घेऊया आणि आपण ह्याची पूड करणार आहोत. कुरकुरीत झाल्यामुळे आता ते पूड करणं मिक्सरला सोपं आहे, म्हणून भाजून घ्यायचे. हा थंड झाला की आपण वाटून घेणार आहोत. आता आपण ना डिंक तळून घेणार आहोत आधी. जी मुलं आदराने एवढी वागतात आपल्याशी आणि ही मुलं जी प्रेम करतात ना, हे आयुष्यात तुम्हाला कुणाकडूनच मिळत नाही, ते चांगलं आहे.
आज आपण सगळेजण पाहत आहात अनवट स्वादचा आजचा भाग. भारती चंपानेरकर आपल्या समवेत आहेत आणि त्या भरड धान्यापासून बनणारे लाडू ही रेसिपी आपल्याला दाखवतात. आपण एक छोटासा ब्रेक घेऊयात आणि या विश्रांतीनंतर भेटूयात. कुठे जाऊ नका, पाहत राहा अनवट स्वाद.
अनवट स्वाद.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज अनवट स्वादच्या या भागामध्ये आपण भरड धान्याचे लाडू कसे बनतात ते पाहतोय आणि आता डिंक तळून झालेला आहे.
तळून झालेलं आहे.
आता
आता हेच राहिलेलं तूप आहे, त्याच्यातच आपण ते नाचणीचं पीठ आहे ते भाजून घेऊया.
हे किती घेतलं म्हणाला तुम्ही?
200 ग्रॅम.
बरं,
ते तुम्ही तुमचं किती करायचे त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता, किती हवं तसं.
द्या.
म्हणजे ह्या तुपाचाही तो उपयोग होतो. नाचणीसुद्धा ना अतिशय पौष्टिक धान्य आहे, ज्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम आहे.
बरोबर. विशेषतः अनेक महिला अनेक भरड धान्यांचं पीठ घरात करून ठेवतात, मग त्याची थालीपीठं करणं किंवा मुलांना अगदी लास्ट मिनिटला काही हवं असेल तर करून देणं.
हो
रोगप्रतिकार शक्ती कमी झाली ना की ज्वारीच्या भाकऱ्या या नियमित खाव्यात, नियमित खाव्यात, जेणेकरून तुमची इम्युनिटी पॉवर झटपट वाढते.
हो हो हो, अतिशय चांगलं. हो, वाढते. आता आपण हे ज्वारीचं पीठ घातलं की आपली पीठं सगळी भाजून झाली.
शाळेमध्ये मुलांना शिकवत असताना तुम्ही इतर कोणकोणत्या कलागुणांमध्ये मुलांच्या मनात रस निर्माण करायचा आणि तुम्हाला कोणकोणत्या आवडी आहेत?
मला ज्या आवडी आहे त्याच मुलांमध्ये जास्त, म्हणजे ते आपसूक होतं ते.
हां. हं, हं. जशा की?
म्हणजे मला सगळंच चित्रकलेची आवड, माझं ड्रॉइंगसुद्धा म्हणजे पहिल्यापासून छान होतं.
हं. अरे वाह!
मुलांना खेळण्याची आवड, त्यामुळे ग्राउंडमध्ये मुलं माझ्याबरोबर एकदम खुश.
हं, हं. अरे वाह!
हो.
<laughs>
आणि कविता वगैरे करण्याचा छंद.
हं. मग एखादी कविता आम्हाला ऐकवा की. हं?
ऐकवते. <laughs>
<laughs>
कुलपाला किल्लीबद्दल काय वाटतं, त्या कुलपाच्या किल्लीबद्दलच्या भावना मी त्या कवितेत मांडलेल्या आहेत.
हं. बरं.
विरह तुझा साहू कसा कळेना जरी, कारण ते दोघं कधी पण एकत्र नसतात, ते आपले वेगळे वेगळे, म्हणून असं आहे की विरह तुझा साहू कसा कळेना जरी, परी राहावे लागते तुला सोडून तरी.
हं, हं. वाह!
तू जाता मन माझे बहु तळमळी, तू जाता मन माझे बहु तळमळी, किती दिवसाने भेट होईल कधी ना कळी.
अरे वाह!
तुझ्याकडे धावत यावे वाटते कितीदा तरी, तुझ्याकडे धावत यावे वाटते कितीदा तरी, परंतु मी पडलो असहाय्य वाटून काय करी.
हां.
आहे मी एकनिष्ठ, एकनिष्ठ का म्हटलंय की एकाच चावी लाग.
एकच चावी लागते. <laughs>
आहे मी एकनिष्ठ प्रीत तुझ्यावरी, आहे मी एकनिष्ठ प्रीत तुझ्यावरी, तुझ्याविना दुसरा विचार मी न करी.
हं. हं.
नाजूक माझी राणी तू असते दुसऱ्या करी, कर म्हणजे हात, नाजूक माझी राणी तू असते दुसऱ्या करी, स्वनयनी हे पाहता मन आक्रोश करी.
हां. <laughs> करेक्ट. हं, हं, हं.
तू सदा फिरते ऐटीत घरोघरी, तू सदा फिरते ऐटीत घरोघरी, मी मात्र नेहमीच असतो दारावरी, मी मात्र नेहमीच असतो दारावरी.
बरं. दारू. <chuckles>
फक्त दार उघडतानाच तुझ्या माझ्या मिलनाची घडी, फक्त दार उघडतानाच तुझ्या माझ्या मिलनाची घडी.
हां, हां, हां. वाह!
अहो ओळखलत का, ही तर आपली कुलूप किल्लीची जोडी, ही तर आपली कुलूप किल्लीची जोडी.
क्या बात है! वाह! क्या बात है! खऱ्या अर्थानं तुम्ही मनाचं दार उघडलंत. एपिसोड संपण्याच्या अगोदर अजून एखादी कविता मला ऐकायला आवडेल. हां?
बरं, हरकत नाही पुन्हा.
आपण पुढे जाऊयात.
हो हो. आता हे ज्वारीचं पीठ आपलं भाजून झालेलं आहे, काढून घेतलेलं आहे.
बरं.
खजूर मला थोडासा भाजून घ्यायचा आहे,
या ना मग.
कारण खजूर भाजल्यामुळे काय होतं, थोडासा तो मऊ होतो, सॉफ्ट होतो.
हं.
जास्ती नाही भाजायचं, जास्त भाजला ते कडक होतो. तर हे आपण ह्याच्यातच घालून घेऊया आता,
बरं, बरं.
पिठातच.
हं.
आपण गॅस बंद करूया.
हं.
हे राहिलेले जिन्नस आहेत ते घालून घेऊया.
हं.
हे आहेत मनुका, त्या तुम्ही किती तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता.
हं. हं, हं.
त्याच्यानंतर ह्याला अळीव म्हणतात किंवा हालीम, हाही भाजला आहे.
हं. हं.
तर हे सुद्धा बाळंतिणीला वगैरे असेल करायचे तर ते जास्त प्रमाण वाढवायचं म्हणजे त्याप्रमाणे.
बरं.
तर आता आपण हे, आणि असं नुसतं हे खात नाही कोणी, तर हे ह्याच्यामुळे आपल्या पोटात जातात.
हं, हं.
ही खसखस आहे, ही खारीक पावडर मार्केटमध्ये अशीच मिळते, म्हणजे ती काय करावी लागत नाही आपल्याला, मिळते ही.
हं. हं, हं, हं.
ती खारीक पावडर ह्याच्यात घातली.
हं.
त्याच्यानंतर हे खोबरं आहे जे किसून भाजले ते घालून घेऊया.
हं. बरं. हा घ्या.
हे तीळ आहे, पांढरे तीळ, हे पण स्निग्ध आहे आणि ह्या थंडीमध्ये ऊर्जा मिळण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टींचा उपयोग.
हं. हो, हो, हो. हं.
म्हणजे ह्यातले जे सगळेच पदार्थ आहे ना, एक कप दूध प्यायले तर नाश्ता नाही केला तरी चालेल, इतकं त्याच्यामध्ये आहे सगळं.
हां. हं.
हे आपण सगळं घालून घेऊया.
हं.
आणि मी आता काय करते माहिती आहे, हे वाटून घेऊया मखाणा.
बरं.
त्याच्यानंतर हे लाडू करायला सोपे जावे म्हणून हा खजूर असा नीट मिक्स नाही होणार असा, मग तो आपण मिक्सरला गूळ, खजूर आणि हे पीठ थोडंसं हे वाटून घ्यायचं, मग ते सोपं जातं करायला,
बरोबर. बरं, बरं. बरं.
हरकत नाही. ते सगळं मिक्सच करायचं आहे आपल्याला एकत्र.
हं, हं.
आणि आता ह्याच्यातच आपण हे खजूर आणि गूळ,
हं.
पीठ तर काय कसंही मिक्स होईल ना, थोडा डिंकही घालायचा ह्याच्यात आणि थोडा क्रिस्पी दाताखाली छान लागतो, ह्याच्या खाली डिंकही आहे ना,
बरोबर. हं, हं. हं. बरं. हं.
ह्याच्यातच सगळं मिक्स करूया. आता आपल्याला सगळं मिक्स करून लाडू वळायचे, बाकी झालं आपलं काम.
हं.
खमंग वास आला ना, सुगंध पसरला.
छान सुगंध दरवळतोय.
हे बघा, हे छान असं एकजीव झालं.
हं.
हे बघा, हे सगळं घालून घेऊया.
हं.
आता आपल्याला ही जायफळ पूड,
हं.
ही वेलची पूड आणि आता सगळं आपण मिक्स करून जसं लागेल तसं तूप घालणार आणि हे लाडू वळणार.
हं. बरं. विशेषतः मी पाहिलं ना, काही शिक्षिका शिकवण्याव्यतिरिक्त देखील काही ॲक्टिव्हिटीजमध्ये फार इन्व्हॉल्ड असतात.
हां,
तर तुमच्याबद्दल आम्हाला ऐकायला आवडेल.
माझं नशीब म्हणा या बाबतीत खूप चांगलं होतं, की चांगलं आहे म्हणायला पाहिजे, कारण मनपाची एक शिक्षिका म्हणजे मुलांना शिकवणं हेच उद्देश, म्हणजे हेच अपेक्षित असतं जनरली.
हं. हं.
पण माझ्या नशिबाने मला किती प्रकारचं, म्हणजे मी ऑर्थर रोड जेलला जाऊन कैद्यांना शिकवलेलं आहे.
काय म्हणता?
हो, हां, म्हणजे तेव्हा एक प्रोजेक्ट होतं साहस म्हणून, साक्षरता हक्क समिती, ज्याच्यात मी एक कविता, म्हणजे मला शिक्षकांना कसं ट्रेनिंग असलं की कोणाला जायचं नसतं.
हो? पहिला. हं. हं, हं, हं.
मग मी तेव्हा तरुण होते, तर मला जा जा <laughs> तर मला जा म्हटलं.
तुम्ही अजूनही तरुण आहात. येस. <laughs>
आणि तिथे मी कविता केलेली ह्याच्यावर, प्रौढ साक्षरतेवर, तिथेच तिथल्या तिथे.
बरं.
तर त्या कवितेने ते मी सिलेक्टच केलं मला त्यांनी डायरेक्ट. आणि मग मी तिथून मला वाटतं मी 10-12 वर्ष त्या प्रोजेक्टलाच होते.
वा.
तर तेव्हा मग धारावीत जाऊन 12 वाजता वगैरे रात्रीचे वर्ग घेतले. त्याच्यानंतर ऑर्थर रोड जेलला 2.5 वर्ष मी शिकवलं. नंतर तेव्हा मनोहर जोशी सर मुख्यमंत्री होते, तर त्यांनी त्यांच्या वर्षा बंगल्यावर सुद्धा एक वर्ग सुरू केला होता निरक्षर महिलांचा, ज्या आजूबाजूला निरक्षर महिला आहेत.
बरं. क्या बात है! वा,
तर ते महिन्यातनं एकदा शिकवायचे आणि मी रोज शिकवायची.
क्या बात है!
तर ते त्याच्यानंतर माटुंगा आणि माहीमच्या बाहेर झोपडीमध्ये ते तृतीयपंथी आपण ज्यांना म्हणतो त्यांनासुद्धा शिकवण्याचं मी काम केलेलं आहे.
अरे वा.
कामाठीपुरासारख्या एरियामध्ये मी शिकवलेलं आहे.
अच्छा.
तर मला म्हणजे खूप छान अनुभव सगळे ह्याच्यातनं. आणि एक सोशल माझं जे नेचर तसं होतं, कारण माझे वडील खूप सोशल होते, त्यामुळे ते मुळात नेचर सोशल असल्यामुळे मी ते जास्त चांगलं काम करत गेले.
हं, हं, हं.
आणि मग मला जिनॉटचं काम झाल्यावर मी चांगलं काम केलं म्हणून ई वॉर्डला सुद्धा घेतलं, म्हणजे तिथे मग कामाठीपुरा वगैरे सगळे एरिया, ऑर्थो रोड जेल वगैरे.
बरं. हं, हं. हं, हं.
तर चांगलं काम केल्यामुळे मला पुढे पुढे ती संधी मिळत गेली. तसंच मला ते सुद्धा मिळालंच एवढी संधी. आणि मी कॉलेजच्या मुलांना करिअर काउन्सिलिंग वगैरे, गायडन्स वगैरे ते सुद्धा करते.
बरं.
आताही मला बोलवतात.
हं, हं.
आता आपण ह्याच्यात तूप घालणार आहोत जेवढं लागेल तसं, आणि लाडू वळायचे आहेत.
हं. बरं.
हं, तर म्हणजे थोडं थोडं करत जाऊया, मग पुढचं ते घालता येईल.
हं. पण एकंदरीत तुम्ही आत्ता जो एक्सपिरियन्स सांगितला ना, हे ऐकून मला फार भारी वाटलं. कारण बऱ्याचदा शिक्षिका या शाळेपुरत्या, विद्यार्थ्यांपुरत्या किंवा अगदी क्लासेसपुरत्या मर्यादित राहतात.
हो,
पण त्याही पलीकडे जाऊन तुम्ही अशा निरक्षर लोकांना शिक्षित करण्यासाठी जो
मला मला अपंग मुलांसाठी पण काम करायला मिळालं.
अरे वाह!
हां, की IED म्हणून प्रोजेक्ट होतं ते, की inclusive education for disable child.
हं.
म्हणजे शाळेमध्ये त्यांना आपण नकार देऊ शकत नाही कुठल्याही व्यंगामुळे.
बरं. बरोबर.
मग ते ह्याचं असो, बोलण्याचं असो, ऐकण्याचं असो किंवा अस्थिव्यंग असो.
बरोबर.
तर ह्या दिव्यांग मुलांसाठी मी काम केलं. त्यांचे ऑपरेशन्स, डोळ्याचे मोतीबिंदू लहान लहान मुलांना कितीतरी, हो ते केलं.
अरे बापरे!
आणि तोही एक चांगला अनुभव होता की आपण एक म्हणजे गरीब मुलांसाठी काहीतरी करतोय असं, की ज्यांना खरोखर पैशाअभावीच हे सगळं करता येत नव्हतं.
हं, हं, हं. नाही, खरं आहे, खरं आहे. बरोबर.
हां, एखादा काजू, एखादा मनुका हे लावून तर दिसायला छान दिसतं.
हं, हं. बरोबर. हं.
हे असं केल्यामुळे ना ह्याला तुकतुकीतपणा येतो, चकचकीतपणा.
अच्छा.
म्हणजे बेसनचा लाडू वगैरे तो असा नुसता आणि असा असा कर की त्याला लगेच चमक काय चमक येते, चमक.
आम्ही पण असं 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 करतो, पण पटकन गायब होतो पटकन.
हां. <laughs> आता हे तुला देणारच आहे ना खायला.
<laughs> Yes yes yes. मी पण वाट पाहतो अगदी इगरली, है ना?
हो हो, नक्की नक्की, पहिला तुलाच. <laughs> मी तुझ्याबरोबर मला गप्पा मारून खरंच खूप बरं वाटलं, खूप खूप बरं.
<laughs> मजा आली ना? येस. मी काय काय प्रश्न विचारले नाही ना?
म्हणजे औपचारिक असं वाटलं नाही, मी आपलं घरात करते तसं करते.
येस, हेच फार महत्त्वाचं आहे. अनवट स्वादच्या आमच्या एपिसोडमध्ये अनेक पाहुणे येतात आणि त्या प्रत्येकाकडून आम्हाला देखील वेगवेगळी रेसिपी पाहायला मिळते. अनेक जण त्या फॉलोसुद्धा करतात आणि त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा कळवतात. पण बऱ्याच जणांचं म्हणणं हे असतं की इथं आल्यानंतर आमच्या मनावर दडपण राहत नाही.
हो खरं, आणि ते मी आज अनुभवलं.
तुम्ही देखील मॅडमप्रमाणे या कार्यक्रमात नक्कीच सहभागी होऊ शकता. एका छोट्याशा ब्रेकनंतर भेटूया, तोपर्यंत सगळे लाडू वळून होतील.
अनवट स्वाद.
आता आपले हे लाडू तयार आहेत खाण्यासाठी रेडी. हो,
बऱ्यापैकी तुम्ही लाडू आमच्यासाठी वळलेले आहेत. हा येस, मला द्या यात एक लाडू तुमचा. ये बात.
आणि सांग कसा झाला.
भरड धान्याच्या लाडवावर ताव मारण्यासाठी मी तयार आहे. Let me try this. वाह, कमाल, अप्रतिम टेस्ट आहे. तुम्ही म्हणालात ना, नाचणी, ज्वारी आणि बाजरी या तिन्ही पिठांची टेस्ट त्यात लागते आणि विशेषतः ड्रायफ्रूटने जो काही जी गंमत आणली ना ती लाडवामध्ये आम्हाला अनुभवायला मिळते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि टेस्ट करा आणि मला तुमच्या प्रतिक्रिया देखील अशाच येतील. <laughs> कमाल. मी म्हणेन या लाडवाचा स्वाद अनवट आहे.
Thank you very much.
भरड धान्याचे पौष्टिक लाडू. साहित्य: नाचणीचं पीठ, ज्वारीचं पीठ, बाजरीचं पीठ, खारीक पावडर, सुकं खोबरं किसून भाजून केलेली पूड, खजूर, काळ्या मनुका, पिस्ता, बदाम, अक्रोड, काजू, डिंक, गूळ, आळीव, मखाना, साजूक तूप, तीळ, खसखस, वेलची पावडर आणि जायफळ पूड. भरड धान्याचे लाडू बनवण्यासाठी सुरुवातीला बदाम, काजू, पिस्ता, अक्रोड किसून घ्यावेत. यानंतर किसून घेतलेले ड्रायफ्रूट्स मध्यम गॅसवर परतून घ्यावेत. मखाणे देखील मध्यम आचेवर भाजून घ्यावेत आणि मखाण्याची पूड करून घ्यावी. यानंतर साजूक तुपामध्ये डिंक तळून घ्यावा. शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये 200 ग्राम नाचणीचे पीठ भाजून घ्यावं. 50 ग्रॅम बाजरीचं पीठ, 150 ग्रॅम ज्वारीचं पीठ मध्यम आचेवर भाजून घ्यावीत.
खजूर भाजून घ्यावा. मनुके, अळीव, खारीक पावडर, खसखस, सुखं खोबरं किसून भाजलेलं, पांढरे तीळ हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यावेत. शेवटी गूळ, खजूर मिक्सरला बारीक करून घ्यावेत आणि सर्व मिश्रणात घालावे. शेवटी जायफळ पूड आणि वेलची पूड घालून घ्यावी. लागेल तसं तूप घालून लाडू वळून घ्यावेत. लाडू वळताना त्यामध्ये वरून मनुका लावावा. तयार आहे भरड धान्याचे पौष्टिक लाडू.
आज तुमचा चेहरा आम्हाला सांगतोय की तुम्ही किती अनुभवसंपन्न आहात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रवासात कुठेही आलेल्या संकटांमुळे दुःखी न होता तुम्ही हसतमुखानं त्याचा सामना केलात आणि म्हणून आजही तेच स्मित तुमच्या चेहऱ्यावर आम्ही अनुभवतोय, नाही का? आज एक उत्तम स्वयंपाक करणारी गृहिणी किंवा उत्तम शिक्षिका, मुख्याध्यापिका, समाजसेविका पण म्हणेन मी, आणि त्यासोबत उत्तम कवयित्री अशा अनेक रूपात आपल्याला भारती मॅडम भेटलेल्या आहेत आणि तुम्ही या कार्यक्रमात सहभागी होऊन आम्हाला ही रेसिपी दाखवली त्याबद्दल खरंच आम्ही तुमचे आभार मानतो. आणि मी तुम्हाला रिक्वेस्ट करू इच्छितो की तुम्ही जरी रिटायर झालेला असलात सेवेतून तरी देखील तुमचं काम असंच सुरू ठेवा आणि अनेकांच्या चेहऱ्यावर स्मित आणत राहा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच. मी सुद्धा अनवट स्वादच्या सर्व टीमचे आभार मानते की मला त्यांनी इथे येऊन काहीतरी बनवून दाखवण्याची संधी दिली, त्याबद्दल तुला पहिले thanks Amit, आणि सगळ्या टीमचे आभार.
धन्यवाद. <laughs> धन्यवाद.
धन्यवाद.
चला तर मग मंडळी, भेटूयात लवकरच पुढच्या भागात नव्या रेसिपीसह नव्या पाहुण्याला. तोपर्यंत पाहत रहा अनवट स्वाद. मस्त खा, स्वस्थ रहा.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद. त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद. जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद, अनवट स्वाद.